गावड्या गावड्याच्या कुळा थळा जैन ब्राह्मणा दाडोबा गिरोबा कांडेखोला कांडेखोच्या चाळ्यान तू कुरमाळा.
होय महाराजा.
रामेश्वरा रवळनाथा यताळा भूतनाथा.
होय महाराजा.
त्याचप्रमाणे जैनाच्या वसा, जैनाच्या पूर्वसा, जैनाच्या नितकऱ्या, जैनाच्या दाड्या करा.
होय महाराजा.
कुळाच्या पूर्वसा, मायेच्या पूर्वसा, बाराच्या पूर्वसा, खताबगातल्या पूर्वसा, मूळ पुरुषा आणि पुरेच्या दाड्या करा.
होय महाराजा.
बाराच्या नितकऱ्या तू पुरेच्या नितकऱ्या.
होय महाराजा.
सिद्धा मावले घंगाळ्या चाळ्यान तू गारुडी पुरुषा.
होय महाराजा.
एकंदर बारा पंचायतनाक सांगणा दितू.
हो महाराजा.
आज गणपती स्वामी समर्थ, आज गणपती आज तुमची सेवा बाळगोपाळांनी अकरा दिवस केलेली असा मान्य करा.
हो. हो महाराजा. हो महाराजा.
आज गाव देवस्थान राजी करा.
हो महाराजा.
सगळ्या परदेशात असोत, आज गावात रयत पिलगी असा, तांकां सगळ्यांचो सांबाळ करा, तेंचो भरभराट वारा वाडया आणि तांकां नोकरी धंदो व्यवस्थित दिवन सगळं आरोग्य आज सगळे कुटुंबाचा राखान तुमचा नावलौकिक समर्था करून पण बरा करा.
होय रे महाराजा.